नमस्कार मंडळी, आज दुपारीच रानामध्ये आलो आहे. तर हे बघा, या साईडनं कशी हिरवीगार सारखी झाली मित्रांनो. 2 दिवसापूर्वी पाऊस झाले, तर एकदम हिरवीगार असं परिसर वाटू लागले. तर या साईडनं आमचं बाबीसुद्धा आलं आहे सोबत रानामध्ये. आज दुपारून सुट्टी होती त्याला. तर आज बी गरमाट भरपूर आहे बा. अशी हिरवीगार झाली आता सारखी. तर ह्या साईडनं आबाळ झाले, पण आज संध्याकाळ टाक तर येते पाऊस. अशी झाली मित्रांनो, बघा, एकदम हिरवीगार झाली. या साईडनं बसलोय, साईडला ऊसाचं रान आहे. कसं हिरवगार वाटतंय वातावरण. याला कालच खत दिलंय आपण. तर दुपारच्याला रानामध्ये आलतो, तर हरणासाठी आलतोय आम्ही.
हरणे नाही, काय करू?
आज हरणे नाही, तर बाबी सांगते हरणे नाही आज. तर संध्याकाळी तर येणारच आहे आम्ही रानामध्ये अजून. तर बहुतेक मला आता दुपारून कुंभार पिंपळाला जायचं आहे, कारण की थोडं पीक विम्याचे चालू आहे, ते भरायचं आहे पीक विमा. तर आज भरून टाकतो विमा. तर जमलं तर श्रीनिवासला पाठवीन किंवा मी जाईन. पुढचं आता घरी जाऊन विषय मार्गी लागेल ते काय ते आता. बघा, असं झालं हिरवगार आणि एकदम. ह्या साईडनं ह्या झाडावरून जांभळी बी खाल्लीत आम्ही आता. जांभळी लागलेत त्याला भरपूर. तर बाबी सांगितलं होतं आज जांभळी बी खाऊ खाली जाऊन. इकडे ह्या साईडनं वड आहे आणि वड्या साईडनं झाड आहेत, दोन तीन झाड आहेत तिथं, त्याच्यामुळं आलतो. तर भरपूर गरमाट आहे बघा आज. संध्याकाळी बहुतेक पाऊस भरपूर येणार आहे आज. हवा थोडी बी हवा नाही आता. तर निघतोय गावाकडं. तर हे बघा मित्रांनो, आता तुम्ही म्हणतात रोज रोज रानामध्ये येतात, तर हे बघा हरणीने काय केलंय. हे झाडं तोडलंय समजा, असं केलंय समजा रान. आणि त्याचे पायाचे बी निशाण इथं आहेत. असं आहे मित्रांनो, शेतकऱ्यामागे लई अवघड गणित आहे. आता ह्या रानामध्ये तर भरपूर आधीच पाऊस कमी होतामुळं तुटा भरपूर झालतेत. आता हे मोठा झाड होतं तर त्याला तसं केलं आहे. तर इथून पुढं तसं राहणार, ते खाणार पिणार काही नाही, पण हां, जास्तीत जास्त तोडणार.
तोडणार जास्त.
मग बाबी बी सांगते.
तर रानामध्ये एकदम फ्रेश वाटते मित्रांनो. हे बघा, एक ह्या साईडनं समजा हिरवगार वातावरण आहे. पक्षी बी इकडून बसले, त्याच साईडनं वानर बी बसले बघा. तिथे वानर बसले एक, जवळून दाखवू. हाय का दिसलंय मित्रांनो, इथं बसलंय वानर. या हिवरा झाडावर एकच येते, त्याच्यानंतर त्या साईडनं आहेत भरपूर. इतक्या जवळ येऊन सुद्धा काहीच वाटत नाही त्याला. तर अजून बी वाड्यामध्ये पाणी आहे मित्रांनो, खाली पाणी दिसेल तुम्हाला. पाणी भरलं आहे अजून. समजा व्यवस्था लागली पाण्याची यांची त्यांना. या साईडनं ऊस आहे चुलत्याचं. तर गावाकडे निघतोय मित्रांनो, तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल. आपल्या गाडीपाशी आलो आहे मी. तर या साईडनं विष्णू शेठ येऊ लागले बा. त्याचं खत टाकायचं राहिलं होतं थोडं. तर बैलजोड चांगली त्याची, खिलार खिलार जोड आहे त्याची. तर पिंपळाला नाही जायचं का?
चाल घेऊन.
हा हा, पिंपळाला जायचं.
चल.
तर तूही वाट बघत होतो आम्ही. हे बघा, तर आम्ही निघतोय आता गावाकडे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, निघालोय पिंपळावला आता. तर या साईडनं गाडी बी थांबली आमची. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर या साईडनं कारखाना मित्रांनो होते. ह्या रोडने लागलोय बघा, रांजणी कुंभार पिंपळगाव रोड आहे. तर 4 वाजलेत आता. 4 वाजता थोडं काम निघालंय आमचं. तर
पंक्चर काढताना पाण्याच्या बुडबुड्या सुद्धा हृदयाचे ठोके वाढवतात.
तर इकडं बैलासाठी खाद्य घेतले आपण. तर आपले विष्णू सेठ ह्या दुकानावरून घेतले आपण.
हॅलो.
तर ह्या साईडनं समजा मार्केट आहे बा.
मी कुंभार पिंपळगाव, माझं दुकान आहे.
बैलाचं समजा भेटतं इथं. तर उरकलंय मित्रांनो पिंपळगावचं काम आता. तर निघालोय गावाकडं. तर पुढचं ब्लॉग बघत राहा.
पेट्रोल गिट्रोल घालंय मित्रांनो आता, तर निघालोय गावाकडं. तर लागलोय रोडला आता. समद उच्च असंच क्षेत्र आहे मित्रांनो इकडं. पिंपळाहून येऊन रानामध्ये आलोय आणि हरणासाठी आलो इकडं. आलेत रानामध्ये अजून. निवांत निवांत. माशा सोडल्या दिदीमध्ये. आपण एक डबा सोडला का? कुठून आलं होतं? कुठून आलं होतं? हो का? <laughs> तर आमचे विष्णू शेठ आमच्यासोबत पिंपळावला आले होते, तर ते बी पिंपळावला जाऊन आले की रानामध्ये. तर काय केलं रानामध्ये?
थोडं पाणी काढतो रानात बाहेर.
त्याच्या रानामध्ये जरा पाणी शिरलं होतं जरा, तर सारी काढून काढून दिली बघा.
म्हणा.
तर असं असतं मित्रांनो संध्याकाळचं वातावरण. रोज संध्याकाळी आणि सकाळी यावंच लागतं. तर ती गाडी निघाली आता पुढं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आपल्याला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता निघतोय गावाकडं. उशीर बी झाली जरा, सोबतचे बी दोन गाड्या गेलेत आता पुढं. तर मी थोडा वेळ थांबलो होतो, तर आता गावाकडे निघणार आहे. तर जरा लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.